नमस्कार मित्रांनो, चित्रपटसृष्टीतून वाईट बातमी समोर आलेली असून लोकप्रिय अभिनेत्याची दीर्घ आजाराने प्राणज्योत मावळलेली आहे. मृत्यूच्या वेळी अभिनेते 46 वर्षाचे होते. जाणून घेऊयात कोण आहेत ते अभिनेते. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन व महत्त्वपूर्ण बातम्या सर्वप्रथम पाहायला मिळतील. लोकप्रिय अभिनेते आणि social media star Bijali Ramesh यांचं किडनी निकामी झाल्याने निधन झालं. अभिनेता bijali ramesh यांनी झोंबी, कोमाली, वॉचमन, A1, Aadai, Nejamandu, Neraimandu, Odu Raja, LKG अशा अनेक चित्रपटात काम केले. bijali ramesh यांचा सोशल मीडियावर प्रचंड मोठा चाहता वर्ग आहे. मात्र त्यांनी यश मिळाल्यानंतर त्यांना दारूचं व्यसन जडलं व त्यातच त्यांची प्रकृती खालावली. अशातच त्यांना रुग्णालयात उपचाराकरता दाखल करण्यात आलं. मात्र त्यांना उपचाराचा कुठलाही त्यांच्यावर परिणाम झाला नाही व यातच त्यांची प्राणज्योत मालवली. अभिनेत्याच्या अशा अचानक निधनामुळे संपूर्ण मनोरंजन विश्वाला मोठा धक्का बसला व त्यांच्या कुटुंबावरही शोककळा पसरलेली आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध अभिनेते bijali ramesh यांना भावपूर्ण श्रद्धांजली.